मंगळवेढा पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी बाळू सुरवसे हे त्यांची होंडा कंपनीची शाईन मोटरसायकल क्रमांक MH 13 CZ 8920 ही घरासमोर लावून घरात झोपले असता अज्ञात चोरट्याने सदरची मोटरसायकल चोरून नेल्याबाबत गुन्हा दाखल होता. स्थानिक गुन्हे शाखेचे सुरेश निंबाळकर पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ कुणे यांचे पथक 14 डिसेंबर 2023 रोजी मंगळवेढा पोलीस ठाण्याच्या हद्दीत मालाविषयी गुन्ह्यांच्या संदर्भाने आरोपींचा शोध घेत असताना फिर्यादी बाळू सुरवसे यांची होंडा कंपनीची शाईन मोटरसायकल क्रमांक MH 13 CZ 8920 ही मंगळवेढा शहरातील एका इसमाने चोरली असून तो बसस्थानक परिसरातील हॉटेलजवळ थांबला असल्याची माहिती पथकास मिळाली. त्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक खुने यांच्या पथकाने सापळा लावून सदर इसमास ताब्यात घेतले. सदर इसमाकडे विश्वासात घेऊन तपास करता त्याने अशा प्रकारच्या आणखी 5 मोटरसायकली चोरी केल्याचे कबूल केले. तसेच चोरी केलेल्या मोटरसायकल या त्यांच्या राहत्या घराच्या मागील बाजूस असणाऱ्या पत्राशेडमध्ये लपवून ठेवल्या असल्याचे सांगितले. त्यावरून सदरच्या आणखी 5 मोटरसायकली जप्त केल्या आहेत. मोटरसायकलचे RTO registration क्रमांक हे आरोपींचे असल्याने मोटरसायकलच्या मालकांचा शोध घेणे सुरू आहे. पोलीस प्रशासनाकडून आवाहन करण्यात येते की वरील वर्णनाच्या मोटरसायकल ज्यांच्या असतील त्यांनी स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण मोबाईल क्रमांक 8082590190 येथे संपर्क करावा, असे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. यातील अटक करण्यात आलेल्या आरोपीविरुद्ध पंढरपूर शहर पोलीस ठाणे येथे भारतीय दंडविधान कलम 379 प्रमाणे देखील गुन्हा दाखल आहे.